शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी doctor Praful Gadge. White Gold Trust सोबत आपण जी काही सिरीज आणली आहे याच्यामध्ये आपण आज ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीनाशकाबाबत माहिती घेणार आहोत. हे फक्त जैविक बुरशीनाशकच नाही तर हे ऑल इन वन आहे. ते कसं आणि आपल्याला फायदेशीर कसं ठरतं आणि त्याचा फायदेशीर राहण्यासाठी वापर कसा करावा, खर्च कसा कमी करावा, त्याची माहिती आपण आपल्या सेशनमध्ये घेणार आहोत. तर जाणून घेऊया ट्रायकोडर्मा म्हणजे नेमकं काय. तर ट्रायकोडर्मा ही बुरशी आहे की जी आपल्या मातीमध्ये नैसर्गिकतेनं वाढते. मातीमधून येणाऱ्या रोगांसंदर्भात जे काही एकात्मिक व्यवस्थापन करतो याच्यामध्ये ट्रायकोडर्मा अतिशय महत्त्वाचा रोल प्ले करते. याच्या अनेक प्रजाती आहेत. यामध्ये ट्रायकोडर्मा ॲस्पिरिलियम व्हिरिडी किंवा Trichoderma harzianum, Trichoderma koningii, Trichoderma polysporum, Trichoderma virens अशा 500हून अधिक प्रजाती आपल्याला सर्वसाधारणपणे मातीमध्ये आढळतात आणि या शेती आणि पिकाच्या दृष्टीनं अतिशय सुरक्षित, अतिशय महत्त्वाच्या संरक्षण प्रदान करणाऱ्या आणि अन्नद्रव्य प्रदान करणाऱ्या सुद्धा आहेत. ही उपयुक्त बुरशी रोपांच्या मुळालगत म्हणजेच रायझोस्फिअरमध्ये काम करतं, जिथे आपल्या पिकाचं पोट असतं, जिथे मुळं पोट भरतात, जिथे मुळं वाढतात, त्या रायझोस्फिअर परिसरामध्ये भागामध्ये ही ट्रायकोडर्मा मोठ्या प्रमाणावरती वाढते. ती रोपांच्या मुळावर पातळ थरांमध्ये वाढते आणि वाढताना वाढीसाठी आवश्यक अशी वाढवर्धक द्रव्य जी आहेत ती आपल्या पिकांना उपलब्ध करून देते. यामुळे मुळांची लांबी संख्या वाढते, मुळांची वाढ जोमदार होते आणि मुळांवर पातळ थर जो आहे ज्याला बायोफिल्म असं म्हटलं जातं, ह्या जैविक आवरणामुळे रोगकारक बुरशींना मुळांपर्यंत पोहोचता येत नाही. म्हणजेच आपल्या मुळांचं संरक्षण जे आहे ते ट्रायकोडर्मामुळे होतं. या व्यतिरिक्त आणखी काही बऱ्याचशा गोष्टी ट्रायकोडर्माच्या आहेत त्या आपण पाहूयात. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेंद्रिय पदार्थांच्या सानिध्यात अतिशय चांगल्या प्रकारे वाढणारी ही बुरशी आहे, जिचा वापर आपण शेणखतामध्ये, विविध प्रकारच्या सेंद्रिय खतांमध्ये, कोंबडी खतांमध्ये करू शकतो आणि आपल्या पिकाला अन्नद्रव्याच्या उपलब्धतेसोबतच रोग आणि विविध घटकांपासून संरक्षण सुद्धा देऊ शकतो. साधारणपणे आपल्याकडे मातीमध्ये 70च्या आसपास प्रजाती अतिशय सहजतेनं आढळतात. त्यापैकी ट्रायकोडर्मा व्हिरिडी आणि हर्जियानम ह्या दोन प्रजाती ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणावरती जैविक पद्धतीनं बुरशींच्या नियंत्रणासाठी वापरल्या जातात. यामध्ये ट्रायकोडर्माचा जेव्हा आपण वापर करतो आहोत, हा वापर जमिनीद्वारे, बियांच्या मार्फत पसरणाऱ्या रोगांच्या नियंत्रणासाठी आपण करू शकतो. पाण्यांवरील रोगकारक बुरशींच्या नियंत्रणासाठी सुद्धा आपण ट्रायकोडर्माची फवारणी केलेली फायदेशीर ठरते. परंतु यासाठी बुरशीच्या वाढीसाठी अनुकूल असं वातावरण शेतात असणं आवश्यक आहे. जेव्हा आपण ट्रायकोडर्मा किंवा इतर कुठल्याही जैविक निविष्ठांचा वापर करतो, हा वापर करताना आपल्याला शक्यतो संध्याकाळच्या वेळी उन्हाळ्यामध्ये वापर करणं गरजेचं आहे, जेव्हा तापमान जास्त असतं. जमिनीमध्ये मॉइश्चर असणं आवश्यक आहे. या व्यतिरिक्त पावसाळ्यामध्ये किंवा इतर सीझन्समध्ये जेव्हा जमिनीमध्ये मॉइश्चर म्हणजेच आर्द्रता जास्त आहे, आपण दिवसातल्या कोणत्याही वेळेमध्ये ट्रायकोडर्माचा वापर हा फवारणी गरजेनुसार, फवारणी लेबल क्लेमनुसार किंवा पाण्यातून मुळांशी देण्यासाठी करू शकतो.
जमिनीमध्ये रासायनिक बुरशीनाशकं जेव्हा आपण वापरतो तेव्हा त्यांची जी कार्यक्षमता आहे हा त्यांचा परिणामकारकतेचा काळ संपला की निघून जाते, परंतु जैविक घटकांची मात्र कार्यक्षमता ही टिकून राहते. जेवढी त्यांना वाढीसाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होते तेवढी वाढ जी आहे ह्या जैविक घटकांची ट्रायकोडर्मासारख्या जैविक बुरशीनाशकांची होते आणि ही वाढ जी आहे ही सातत्यानं टिकून राहते जोपर्यंत आपण एखादं तणनाशक किंवा रासायनिक बुरशीनाशक जमिनीमध्ये वापरत नाही आहोत. जर हे वापरलं त्याच्यानंतर पुन्हा एकदा जसं आपण मोबाईल रिचार्ज करतो त्याप्रमाणे आपण हे टॉपअप करू शकतो आणि पुन्हा जमिनीमध्ये संतुलित प्रमाण जे आहे ट्रायकोडर्मा किंवा जैविक खतांचं किंवा कीटकनाशकांचं, बुरशीनाशकांचं आपण मेंटेन ठेवू शकतो आणि आपल्या पिकाचं संरक्षण करू शकतो. ट्रायकोडर्मा बुरशी जी आहे ही जमिनीमध्ये लांब काळापर्यंत टिकून राहण्यासाठी सक्षम आहे. विविध प्रकारच्या परिस्थितींमध्ये ती टिकते. तसेच कोरड्या वातावरणामध्ये तिचं स्पोर फॉर्मेशन्स होतात आणि हे स्पोर फॉर्मेशनसुद्धा मातीमध्ये टिकून राहतात आणि जेव्हा त्यांना वाढीसाठी अनुकूल परिस्थिती मिळते तेव्हा ते रिवाईव्ह होऊन त्यांचं काम पुन्हा सुरू करतात. म्हणजे पुन्हा पिकाचं संरक्षण आणि अन्नद्रव्याची उपलब्धता आपल्या पिकांना होते. या व्यतिरिक्त ट्रायकोडर्मा मातीमध्ये देण्यासाठी आपण शेणखतातून देऊ शकतो, ज्याचे डेपो लावणं असं म्हणतात. विविध प्रकारच्या सेंद्रिय खतांमधून देऊ शकतो. पाण्याद्वारे देखील ठिबक सिंचनाच्या माध्यमातून आपण ट्रायकोडर्मा या बुरशीचा वापर करू शकतो. कापूस, कडधान्य, तेलबिया, भाजीपाला, ऊस जवळपास सगळ्या पिकांवरती आपण सुरुवातीच्या काळात येणारे जे मर, मुळकूज, कॉलरॉट, खोडकूज, जमिनीत वाढणारे अनेक बुरशीजन्य आजार आहेत ज्याने आपण त्रासून जातो. अशाच वेळी त्या व्यतिरिक्त रोपवाटिकेतील रोपांना सुद्धा बुरशीजन्य आजारांमुळे मर होते. ह्या रोगांसाठी जे काही कारणीभूत असणाऱ्या रोगकारक बुरशी आहेत त्याच्यामध्ये फ्युझेरियम आहे, रायझोक्टोनिया आहे, फायटोप्थेरा आहे, पिथियम आहे, अशा अनेक बुरशीजन्य आजारांच्या नियंत्रणासाठी आपण ट्रायकोडर्माच्या ट्रायकोडर्मा हार्झियानम, ट्रायकोडर्मा व्हिरिडी किंवा उपलब्ध व्हेरियंट्सचा जो वापर आहे तो करून सहजतेनं नियंत्रणात आटोक्यात आणण्यासाठी मदत मिळते. त्यांच्या नियंत्रणासाठी जैविक बुरशीनाशकांचा वापर जर आपण केला असता ट्रायकोडर्मा हे ज्या प्रकारे काम करतं त्या प्रकारे रोगकारक बुरशींचा प्रादुर्भाव कमी होतो, मुळांना संरक्षण मिळतं आणि अन्नद्रव्याची उपलब्धता मिळते. त्यामुळे जेव्हा आपण बीज प्रक्रिया करतो आहोत किंवा नवीन रोपांची लागण करतो आहोत अशा वेळी ट्रायकोडर्माचा वापर सुरुवातीला केला असता अतिशय फायदेशीर परिणाम त्याचे दिसतात. रोप सुदृढ राहतं आणि भविष्यातही येणाऱ्या रोगकारक घटकांपासून आपल्या पिकाचं संरक्षण ट्रायकोडर्मा करण्यामध्ये सक्षम आहे. आता ट्रायकोडर्माची जर माहिती पाहिली तर ट्रायकोडर्मा ही जवळपास हिरव्या रंगाची बुरशी आहे, ती सगळ्या प्रकारच्या मातींमध्ये आढळते. सेंद्रिय पदार्थांची जी कुजवणूक आहे जमिनीमध्ये ही करण्यामध्ये तिचा अतिशय महत्त्वाचा रोल आहे. म्हणजे जैविक बुरशीनाशक असण्यासोबत ट्रायकोडर्मा एक उत्तम डिकम्पोजर म्हणजे विघटकही आहे, हा त्याचा एक आणखी फायदा आहे. मातीमध्ये सहजतेनं वाढते. आणि ट्रायकोडर्मा काम कसं करते? ट्रायकोडर्मा ही इतर बुरशींवरती वाढणारी बुरशी आहे, मायकोपॅरासायटिक असं त्याला म्हटलं जातं. ह्या बुरशींच्या आत जाऊन त्या बुरशींमधलं अन्नद्रव्य ती शोषून घेते, जेणेकरून त्या बुरशींच्या वाढीस मर्यादा येतात.
<clears throat> यामुळे जे काही मूळ सडणं, खोड सडणं, फळ सडणं इत्यादी रोगांवरती, बुरशीजन्य आजारांवरती आपण ट्रायकोडर्माच्या माध्यमातून नियंत्रण मिळवू शकतो. आणि बीजाच्या उगवणीच्या वेळी बियाण्यातील हानिकारक बुरशीचे आक्रमण आणि परिणामकारकता सुद्धा रोखण्यासाठी ट्रायकोडर्माची आपल्याला मदत होते. ट्रायकोडर्मा जसं मी आत्ताच सांगितलं की अतिशय प्रभावी आहे. फक्त एक जैविक बुरशीनाशकच नाही आहे, तर हे अतिशय उत्तम विघटक म्हणजे डिकम्पोजर सुद्धा आहे. त्याच व्यतिरिक्त निमॅटोड्स म्हणजे सूत्रकृमींचा जो प्रादुर्भाव आता सध्या विविध पिकांना त्रासदायक ठरतो आहे, सूत्रकृमींच्या निमॅटोड्सच्या अंडी कुजवण्यासाठी आणि त्यांच्या फर्स्ट टू सेकंड स्टेज ज्युवेनाइल्सना सुद्धा थांबवण्यासाठी ट्रायकोडर्माच्या व्हरायंट्स ज्या आहेत त्या अतिशय परिणामकारक असल्याचं विविध संशोधन आणि फील्ड ट्रायल्समधनं दिसलेलं आहे. म्हणजे बुरशीजन्य रोगांपासून संरक्षण, उत्तम विघटन, निमॅटोड्स म्हणजे सूत्रकृमींपासून संरक्षण, त्या व्यतिरिक्त NPK म्हणजे नत्र स्फुरद पालाश विरघळणाऱ्या जीवाणूंना ते आपल्या पिकाकडे बोलवतं, त्यांच्याकडे अन्नद्रव्य पुरवतं, त्यानेकरून त्यांचा संचय वाढून ह्या मातीमध्ये साचलेल्या पाण्यामध्ये न विरघळणाऱ्या खतांचं पाण्यात विरघळणाऱ्या स्वरूपामध्ये रूपांतर होऊन आपल्या पिकाला ते खतं सहजतेनं उपलब्ध होऊन जातात. या व्यतिरिक्त ट्रायकोडर्मा स्वतःसुद्धा अतिशय उत्तम असा फॉस्फरस विरघळणारा म्हणजे स्फुरद विरघळणारा बुरशीचा प्रकार आहे, जो अतिशय तत्परतेनं जलद गतीनं काम करण्यामध्ये सक्षम आहे. सोबतच पिकांच्या मुळांना प्रोटेक्टिव्ह संरक्षण ज्याला आपण म्हणतो की एक जैविक कुंपण जे आहे हे ट्रायकोडर्मामुळे मिळतं. मुळं कायम सुदृढ राहण्यास मदत होते, त्याच्यामुळे अन्नद्रव्याचा अपटेक चांगला होतो आणि पिकाची वाढ आपल्याला चांगली मिळते. पिकाची वाढ चांगली, अपटेक चांगला तर पिकांवरती येणारे रोग आणि किडींपासून सुद्धा संरक्षण आपल्याला अनायसे त्यापासून मिळतंच. तर अशी ही ट्रायकोडर्मा बुरशी आहे की जो मित्र जीवाणूंना, मित्र बुरशींना संरक्षण देतो, वाढीस मदत करतो, पिकाजवळ बोलवतो. त्या व्यतिरिक्त रोगकारक बुरशींना नष्ट करतो, त्यांच्या वाढीस प्रतिबंध करतो. रोगकारक बुरशींपासून, जीवाणूंपासून संरक्षणासाठी जैविक कुंपण जे आहे, एखादी बॉर्डर ज्याला आपण म्हणूया, पिकाच्या मुळांभोवती तयार करतो. तसेच सूत्रकृमींपासून सुद्धा संरक्षण करतो. आहे की नाही मग ट्रायकोडर्मा आपल्यासाठी फायदेशीर? हा जो आहे ट्रायकोडर्मा हा जमिनीमध्ये उपलब्ध असलेल्या वनस्पती, गवत आणि इतर पिकांच्या सेंद्रिय अवशेषांचे सुद्धा अतिशय योग्य प्रकारे विघटन करायला मदत करतो. तसेच कोणत्याही प्रकारचे सेंद्रिय खत जर आपण ट्रायकोडर्मा सोबत हलक्या आर्द्रतेमध्ये वापरले तर त्याची परिणामकारकता वाढते. जेवढं मॉइश्चर जास्त तेवढं ट्रायकोडर्माची इफिशियन्सी म्हणजे परिणामकारकता आपल्याला चांगली मिळते. ट्रायकोडर्मा हे वनस्पतींच्या चांगल्या वाढीसाठी देखील काम करतं. वनस्पतींच्या वाढीसाठी उपलब्ध जसं आपल्याला जीवनसत्व लागतात तसं वनस्पतींनाही लागतात. मग ह्या जीवनसत्व, वनस्पती वाढ संप्रेरक, यांची उपलब्धता करून देण्यासाठी सुद्धा ट्रायकोडर्मा काम करतात. तसेच त्यांची उपलब्धता करून देणाऱ्या जीवाणूंच्या वाढीस चालना देण्याचं काम सुद्धा ट्रायकोडर्मा करतात. जमिनीमध्ये वर्षानुवर्ष टिकून राहतो आणि रोगराईला आळा मिळतो. यामुळे पर्यावरणाची कोणतीही हानी होत नाही. संपूर्णपणे सेंद्रिय शेतीसाठी ट्रायकोडर्मा हे अतिशय प्रभावी असं जैविक बुरशीनाशक आहे. त्याचप्रकारे एकात्मिक बुरशीजन्य रोग नियंत्रणासाठी सुद्धा आपण ट्रायकोडर्माचा वापर विविध गोष्टींसोबत सातत्यानं करू शकतो, जेणेकरून आपल्याला बुरशीजन्य आजार नियंत्रण ठेवायला मदत होऊन जाते. ट्रायकोडर्मा ही ज्या काही रोगकारक बुरशी आहेत ह्या बुरशींच्या धाग्यांना विळखा घालते, त्यातलं पोषक अन्नद्रव्य शोषून घेते आणि मग परिणामी रोगकारक बुरशींमध्ये जे काही कर्ब आहे, नत्र आहे, जीवनसत्वांची कमतरता निर्माण होते आणि त्यांची वाढ खुंटते आणि म्हणजेच आपल्या पिकाचं त्यांच्यापासून संरक्षण व्हायला मदत होते. ही बुरशी विविध प्रकारचे ग्लायकोटॉक्सिन्स तसेच विरिडिन, त्या व्यतिरिक्त इतर काही प्रतिजैविक म्हणजेच अँटीबायोटिक्स किंवा अँटीफंगल मॉलिक्युल्स तयार करते की जे रोगकारक बुरशींना मारक ठरतात, तसेच काही रोगकारक जीवाणूंपासून देखील पिकांचं संरक्षण करण्यामध्ये सक्षम आहेत, असं विविध संशोधनांच्या अंतर्गत निष्कर्षात आपण आलेलो आहोत. ट्रायकोडर्मा बुरशी मातीतील सेंद्रिय पदार्थ कुजवण्यासाठी सुद्धा मदत करते. याचा वापर करताना कसा करावा हे अतिशय महत्त्वाचं आहे. कुठलंही तणनाशक, कुठलंही रासायनिक बुरशीनाशक याच्यासोबत किंवा प्रतिजैविक यांच्यासोबत आपण ट्रायकोडर्माचा वापर टाळावा, कारण रासायनिक बुरशीनाशक हे बुरशीनाशक आहे, ट्रायकोडर्मा ही बुरशी आहे, मग ते चांगल्या आणि वाईट बुरशींमध्ये फरक करत नाही आणि मग रासायनिक बुरशीनाशकासोबत जर आपण ट्रायकोडर्मा वापरलं तर ट्रायकोडर्माची मर होते आणि त्याच्यामुळे ट्रायकोडर्माची परिणामकारकता आपल्याला भेटत नाही. म्हणजेच लांबच्या पल्ल्यापर्यंत नियंत्रण जे आहे रोगकारक बुरशींवरती मिळवायचं असेल तर ट्रायकोडर्मा वापरत असताना जमिनीतून रासायनिक बुरशीनाशकांचा वापर आपण टाळलेला हे उत्तम राहील. तसेच ट्रायकोडर्माचे जेव्हा आपण उत्पादनं वापरतो ती सूर्यप्रकाशापासून दूर, कोरड्या आणि थंड जागेमध्ये साठवणं गरजेचं आहे. याचा वापर आपण रासायनिक कीटकनाशकांच्या सोबत करू शकतो, पण त्याच्यासाठी लेबल क्लेमनुसार त्याचे ॲप्लिकेशन्स फॉलो करणं गरजेचं आहे. ट्रायकोडर्माचा वापर जो आहे हा सरासरी जो लेबल क्लेमनुसार दिलेला आहे त्याच्यानुसार करणं योग्य आहे. बीज प्रक्रियेसाठी 20 ते 25 ग्रॅम प्रति किलो बियाण्यासोबत आपण ट्रायकोडर्मा, 5 ते 25 ग्रॅम प्रति किलो बियाण्यासोबत आपण ट्रायकोडर्माचा वापर जो आहे तो करू शकतो. पुन्हा एकदा थोडक्यामध्ये रिव्हिजन. ट्रायकोडर्मा हे उत्तम जैविक बुरशीनाशक आहे, उत्तम सेंद्रिय कचऱ्याचं विघटन करणारं विघटक आहे म्हणजेच डिकम्पोजर आहे. सूत्रकृमींच्या वाढीस आळा घालणारं, वाढ थांबवणारं, अंडी कुजवणारं देखील आहे. त्या व्यतिरिक्त पिकांच्या मुळांभोवती जैविक कुंपण तयार करून त्यांचं विविध प्रकारच्या रोगकारक घटकांपासून संरक्षण करणारं आहे आणि पिकांच्या वाढीस आवश्यक अशा चांगल्या जीवाणूंना पिकाकडे बोलवून त्यांच्या वाढीस चालना देऊन पिकाला अन्नद्रव्याची उपलब्धता करणारं देखील आहे आणि सोबतच स्वतःही एक उत्तम स्फुरद विरघळवणारं बुरशीसुद्धा आहे. असं हे बहुपयोगी ट्रायकोडर्मा आपल्यासाठी नक्कीच फायदेशीर आहे. बाजारामध्ये दोन प्रकारचे ट्रायकोडर्माची उत्पादनं उपलब्ध असतात. एक असतं द्रव स्वरूपातलं, एक असतं पावडरच्या स्वरूपातलं. द्रव स्वरूपातली उत्पादनं जी आहेत त्यांची कार्यक्षमता ही किंवा काम त्यांचं जे आहे हे तात्काळ चालू होतं. पावडर फॉर्ममधली जी आहेत स्पोर फॉर्म्समध्ये असतात, त्यांना ॲक्टिव्ह होऊन काम करण्यासाठी काहीसा वेळ लागू शकतो. दोन्ही पण उत्पादनं चांगल्या दर्जाची आहेत, आपण वापरू शकतो. आपल्या पिकाचं कीड आणि रोगांपासून, सूत्रकृमींपासून आणि वातावरणातील बदलांपासून संरक्षण करण्यासाठी ट्रायकोडर्मा हे अतिशय उत्तम प्रकारची बुरशी आहे. धन्यवाद.